नंतर फिर निघा पटकन. हो, चला, तुम्ही दिसले पाहिजे मला यूट्यूबवर. हा, वाढा पटपट वाढा. दणकन. हो, बस पाच सहा जणच पाहिजे आपल्याला आता. दोन दोन. हो, टाका टाका टाका. हो हो, पाहिलं. अरे हो, पण टाका टाका पटपट. हो जी. हो, नाही, एक नंबर लाडाची होईना जवळ तर घात करू.
श्री श्री.
खाली कॅना त्याच्यावर मोजून कॅना देतो. नाही, मोजून कॅना दे, मोजून कॅना तो तेवढ्याच कॅना भरून आणते पाणी. अर्जुन, फक्त तू कधी टोपलं पुरून दे त्याला जिलेबीचं. मुकेश दाले जिलेबी आणते कधी तो वेळ लागते की नाही.
जय श्रीराम. हो.
जय श्रीराम.
ह्या नाही, ह्या ह्या खाली आहे ना. होय बाबू, ह्या नाही ना. अरे टाक ना सबन. 50-60 कॅना आहेत त्याच्यात.
अभंग आहे ना? हं? एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञानदेव गोपाळासी लाह्या वाटी. ज्ञानेश्वर
माऊली.
महाराज.
ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
चला भाई पांडुरंग हे मांडला काला भोवती गोपाळाची दारी. चला
पांडुरंगे पाहू वाळवंटी, मांडियला काला भोवती गोपाळाची दाटी.
आनंद कवळ बेटा मुखी एक म्हणती लहान थोर अवघे सकळीक. चला.
बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी, मांडियला काला भोवती गोपाळाची दाटी.
लुब्धल्या नारी नर अवघ्या पशुजाती. विसरल्या देह भाव शंका नाही चित्ती.
चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी, मांडियला काला भोवती गोपाळाची दाटी.
आहा मामा हुंदरी पावा वाजवितो हरी. घेतला ते फेरा मागे चालूनिया सुरी.
चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी, मांडियला काला भोवती गोपाळाची दाटी.
तुळशी माळ गुंफोनिया घालताती कंठी. चला बाई
पाहू वाळवंटी, मांडियला काला भोवती गोपाळाची दाटी.
यादवा कराना गोपी मनोहर तुका म्हणे सुख वाटे देखोनिया मना.
चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी, मांडियला काला भोवती गोपाळाची दाटी.
लांबविले दुरी.
जिंके लांबविले दुरी.
लांबविले दुरी.
जिंके लांबविले दुरी.
ओ तुझ्याची बिवरी, ओ तुझ्याची बिवरी, ओ तुझ्याची बिवरी, ओ तुझ्याची बिवरी. तुम्ही वारे दोहीकडे.
तुम्ही वारे दोहीकडे.
मुखा पसरोनी गळे, मुखा पसरोनी गळे.
मुख पसरोनी गळे, मुख पसरोनी गळे, मुख पसरोनी गळे, मुख पसरोनी गळे.
वाहतीच्या धारा.
वाहतीच्या धारा.
घ्या रे दोहीच्या कोपरा, घ्या रे दोहीच्या कोपरा.
दोहीच्या कोपरा, घ्या रे दोहीच्या कोपरा, घ्या रे दोहीच्या कोपरा, घ्या रे दोहीच्या कोपरा. मुखी वाहे दोहीकडे, मुखी वाहे दोहीकडे.
मागं रे, मागं रे, मागं रे, मागं रे, मागं रे, मागं रे, अरे मागं.
आची ठोका, तुका म्हणे आची ठोका, तुका म्हणे तुका म्हणे आची ठोका, तुका म्हणे आची ठोका, तुका.
ऐकवले का, ऐकवले का, ऐकवले तुम्ही वारे दोहीकडे,
तुम्ही वारे दोहीकडे,
मुखा पसरोनी गळे, मुखा पसरोनी गळे,
मुख पसरोनी गळे, मुख पसरोनी गळे, मुख पसरोनी गळे, मुख पसरोनी गळे.
पाहिजे कॅमेऱ्यावर, कॅमेऱ्यावर पाहिजे.
कंठवेला कृष्ण म्हणे अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश, काला वाटू एकमेका
एकमेका वैष्णविका संभ्रम, वैष्णविका संभ्रम, वैष्णविका संभ्रम.
वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू, काला वाटू एकमेका वैष्णव.
वाटू एकमेका वैष्णविका संभ्रम.
तुका म्हणे मंडळी आम्ही भैया वीरगाळी, आम्ही वीरगाळी, आम्ही भैया वीरगाळी.
काला वाटू एकमेका वैष्णविका संभ्रम, वैष्णविका संभ्रम, वैष्णविका संभ्रम.
जय
विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय.
बोलिले
आरती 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 आरती.
महाराज.
हे
नाही उच्चारिला
कारण्या क्षमाय अपराध महाराज तुम्ही सिद्ध ज्ञानेश्वरा
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा अपराध महाराज.
क्षमाय अपराध महाराज
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम.
झाले समाधान तुमचे भेटिले चरण,
आता उठावे ते म्हणा येत नाही
आज वाळीत पडे येत सापडले तेल, आता उठावे ते म्हणा येत नाही. तुका म्हणे भोगतेला निवारी झाला, आता उठावे ते म्हणा येत नाही. करणे आरती चक्रपाणी गोवाळ, आज पुरला न सकल काळ, पहा पहा सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा.
आज पुरला न धन्य काळ आदिवंत.
आज तुका म्हणे टाळे ओ बसाण्याच्या सगळे, आज प्रेमाचा प्रेम आरती गोविंदाचे ओवाळती. धन धन ते लोचन नित्य करी. तारा प्रौढाने मुंडा ओवाळी ते धन धन ते लोचन नित्य करी. नामा म्हणे कीच वावे कोणी राहिलो धन धन ते लोचन
नित्य करती
जटावीस विठेवरी उभा.
वामांगी रखमाई दिसती विठोबा.
पुंडलिकाचे भेटीत माले.
चरणी वाहे भीम उद्धरी जगा. जय देव जय देव पांडुरंग, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ, पावे जीवलगा. जय देव जय. हरे तुळसी माळा गळा करते उत्कंठी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी. देव सुरवर नित्य भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ, पावे जीवलगा. जय देव जय. आशा कार्तिक भक्त जनेते, चंद्रभागे मध्ये स्नान करते. दर्शन घेण्या मात्र तयावय मुखी, केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे वाढती. जय देव जय देव जय पांडुरंग, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ, पावे जीवलगा. जय देव जय.
संपले ज्ञानयोगी विनंती कोणी अवतार पांडुरंग.
नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञानराजा.
प्रगट बोले
ब्रह्मची गेले रामा जनार्दनी,
मागी मस्तक ठेवले
आरती ज्ञानराजा.
महाकैवल्य सर्व स्वातंत्र भेटला माझा
म्हणून आरती ज्ञानराजा.
राघवे सागरात पाषाण तारले गोपाली.
तैसे अभंग रचले आरती
तुकिता तुलने ब्रह्मा तुकासी आले म्हणून रामे
चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा पतितांगमूर्ती
पाही दाखव्या आरती तुकारामा.
जय जय. लागी दृष्ट दलन रघुनाथ लागी, जाके बल से गिरवर कापे, रोग दोष जाके निकट न जाके, अंजनी पुत्र महाबलदाई, संतन के
प्रभु सदा सहाय। जय श्री राम रघुनाथ पठाए, लंका जारी सिया सुध लाई, लंका समुद्र सिखाई, तात पवन सुत मारन लाई। लंका जारी असुर संहारे, सिया राम जी के काज सवारे, लक्ष्मण मूर्छित पड़े सकारे, आए संजीवन प्राण उबारे। पैंतीस पाताल तोड़ि चमकारे, अहि रावण की भुजा उखारे, अहि भुजा जन तारे, नहीं सुर जय सुर नर जन आरती उतारे, जय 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 हनुमान उचारे। कंचन थार कपूर लौ छाए, आरती करत अंजना माई, जो हनुमान की आरती गावे, वैकुंठ परम पद पावे। आरती की जय हनुमान लला की, दुष्ट दलन रघुनाथ कला की, आरती की जय हनुमान लला की। करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। सदा शिवाय नमः शिवाय। कालिंग कंगन वंदित चरण, जोड्यान पायिन रूप तुझे. प्रेम सुंदर आरत पूजन भावे ओवाळी.
चांगला घेता इथला फोटो.
चला, चला, यूट्यूब आला अजून हा, पुन्हा रिटर्न कॅन. यूट्यूब आहे का पण? सोड चांगली कणिक.
काय होते?
नाही,
नाही नाही, झोपलाय नाही का?
जमते तरी भाजी
काही नाही होत. दे, घे का तो जरा.
हो ना. पोळ्या टाकलं काय, पोळ्या टाकलं काय घेता आता? पोळ्या टाकले, कटोरी, कटोरी कुठे आहे?
काढून गेला तीन बटाटा.
तीन बटाटा घ्या, कढीला काढून घेणार. ते बाई, ते बाई, ते बळी आहे ना? ते घे काढा.
नाही तर तेलच पाहिजे.
कटोरा.
नाही पाहिजे आम्हाला, मलाच पाहिजे.
हे बरोबर झालं काय? टीका लाव महाराजांना.
डबल.
तुमच्या इकडून घेऊन राहिले, तुमच्या इकडून राहिले.
आणि एवढं ऍडजस्ट करावंच लागेल आता.
घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, रुदर भरण नोहे जाणिजे यज्ञ कर्म. हनुमान मारुती महाराज की जय.
वाढा.
पोळी.
उभा राहत नाही तो, आता धरून ठेव काटाना. तिला राहत नाही.
आता फोटो दिसला नाही, मी फोटोच मारतो.
<laughs> कार्यक्रम झाल्यावर मारतो, आता नको मारू.
माझा शांतता हा.
नामदेव जीव शांततेनं, नामदेवाचाच काला आहे तो. तुकाराम महाराजाने केला. हा, हो. होय. घ्या, घ्या. न्या ना, काय तुम्हीच दिसा ना अर्धा घंटा.
आम्ही दिसलं पाहिजे दोघं जण, आम्ही महत्वाचे माणसं आहे.
हो.
पत्रा उचलला रे.
दादा, पाणी पिता नाही.
अरे आप्पा, पाणी घ्या. अरे पाणी वाले रे पुढं रे. त्यांचं पाणी घरी.
हो, हो, हो. मग जिलेबी दाखवायची. ए, नवीन लेकरं यूट्यूब दाखवता का आपलं? सबस्क्रायबर करजा रे बा.
जास्त सबस्क्राईब म्हणजे इकडून तिकडून आलेच पाहिजे आम्हाला.
आलेच पाहिजे.
हा, नाही चालले असं ते भगवान कुरवाळेले पाहिजे तिथे आहे का हा?
बोर्डावाले. हो.
पाणी नाही आहे तुम्हाला?
घ्या रे, घ्या रे, पोळीचं वारे बा.
अर्धे, अर्धे पाहिजे.
अरे सुदाम आहे ना? वा वा वा. शिवचंदू चांगला. कीर्तन ऐकायला होता सुभाष.
भाजी.
कढीचा फेर, कढीचा फेर घ्या रे बे. बरं बरं, सांगतो.
काय बोला?
बसताय श्रद्धा, जागा इथं. हा है. लय जागा आहे.
अरे दादाराव दा, ओ दादाराव दा.
पण.